व्हिडिओला सुरुवात करते. मीशोवरून जे आहे मीशो हॉल आहे आजचा व्हिडिओ जो आहे, जो शॉपिंग केले त्याच्यातला हा एक दुसरा पीस मागवलेला आहे. पाच पाच मीटरच मागवलेत मी आणि हा कट करते आता तुमच्यासमोर बघते, बघूया कसे निघतायत हे मटेरियल सगळे. पॅकिंग तर छान आहे. हां, आत एक वेगळा कवर आहे. कवर बघा कसं आहे, एका बाजूने हे होत आहे. ओके, कॉटनच सांगितलंय. आणि हाही एक मिनिट मी तुम्हाला दाखवते. ब्लॉक प्रिंट येतो तसा हा वाटतोय आहे. पाच मीटर मागवलंय हाही उन्हाळ्यासाठी आणि प्युअर कॉटन असं मी सांगितलं होतं तिथे ह्याच्यामध्ये, आणि आहे हा पण कॉटनच आहे. तर हे पाहूया ह्याचा हे किती मीटर आले. हे कुठं गेला माझा, एक मिनिट. अरे उलटं पकडलंय. किती आहे हा कपडा? हे चार पदरी, चार पदरी आहे. तर मला आधी खोलावा लागेल कारण कपडा कमी आहे. हे आतून असं आहे आणि वरून हे आहे. मला वाटतं धुतल्यावर हा वरचा प्रिंट जाईल की काय, डाऊट यायला लागलाय. हा कितीला बसला?
तीनशे अठ्ठावीस.
हा तीनशे अठ्ठावीस, म्हणजे हा पासष्ट रुपये, हा पासष्ट रुपये मीटर. हे पण पाच मीटर निघाला. तर एक मिनिट, हा एक मार्केटपेक्षा तरी रेट कमी वाटतं ह्याचा, कारण काय एवढं तरी कमीवालं नाही हे होत. ओके, किंचितसा पाच मीटरला किंचित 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 कमी आहे. आहे हा बरोबर आहे. आणि कपडा चांगला आहे, जाड आहे, अस्तरची गरज नाही आहे. पण हा धुतल्यानंतर ह्याचं काय आहे ते मला बघावं लागेल, कारण हा वरचा जो आहे ना, तो वर मला वाटतं हा असं डिझाईन जे आहे ते आतून असं आहे आणि जाईल की काय ह्याचं मला हे थोडं हे वाटायला लागलं धुतल्यानंतर. ठीक आहे, ट्राय करू करायला काय हरकत नाही. दिसतोय कलर छान, म्हणजे डोळ्याला सुद्धा असा. आणि मग पन्ना किती आहे ते मेन पाहायचं आहे, कारण पन्ना कमी आला तर ड्रेस बसणार नाही त्याच्यामध्ये. एक मिनिट, पन्ना बघते मी. हा पन्ना बरोबर चव्वेचाळीस आहे. चव्वेचाळीसचा पन्ना असला तर आपण ड्रेसेस ह्याच्यामध्ये छान शिवू शकतो. आणि एकदम पण हे नाही, हे कॉर्सेट म्हणजे खाली नॉर्मल पायजामा आणि वरती थोडासा शॉर्ट कुर्ता किंवा थोडासा लॉंग कुर्ता असं तुम्ही शिवू शकता ह्याच्यामध्ये. एक तर डायरेक्ट अडीच मीटर आहेत, नाही तर डायरेक्ट पाच मीटर आहेत. अडीच मीटरमध्ये फक्त तुमचा टॉप होतो, ह्याच्यामध्ये तुमचा पायजामा एक टॉप, एखादा शॉर्ट टॉप होऊ शकतो अगर तुम्ही ॲडजस्ट करून शिवत असतील तर, असाही बसेल ह्याच्यामध्ये. किंवा हा हा पूर्णही तुम्ही एका ड्रेसला वापरलं जे नवीन शिवणार आहेत, तुम्ही सव्वा तीनशे पकडलं, शिलाईसुद्धा तुम्ही साडेतीनशे असं हे करून कोरजे को कोरियर चार्जेस ते पकडलं, जे ऑनलाईन माझ्यासारखे काम करत असतील तर हा साडेसातशेपर्यंत कोणालाही तुम्ही सेल करू शकता, तितकं तर आहे. आणि मला वाटतं साडेसातशे शिवून तुम्हाला पूर्ण सेट ड्रेसचा अगर भेटत असेल तर मला इतकी आयडिया नाही आहे त्या ह्याची, कारण मी रेडीमेड जास्त करून हे करत नाही, पण चांगल्या क्वालिटीचे जे असतात त्यांचे रेट पण तसे असतात. तर बघू, हे दोन्ही तरी मी ट्राय करून बघणार आहे. दोन्ही म्हणजे आधीचे आणलेला एक कॉटन, हा एक कॉटन, एक सुरुवातीचा आहे तो पॉलिस्टरचा, तो तर I think दुसऱ्यांसाठी मागवला आहे, पण मी त्याच्यातही पाहणार आहे. आणि तुम्ही जे मी लिंक देते त्या लिंकवरून मागवा, म्हणजे तो कपडा सेम येईल. दुस दुसरा अगर सेम दिसायला दिसला आणि लिंकचे दुसरा कुठला तरी सेम दिसणारा तुम्ही दुसऱ्या लिंकवरून मागवलं तर तो कपडा फरक येऊ शकतो. कारण मी जिथून मागवलं ते लिंक करूनच मला ज्यांनी शेअर केले त्यांना विचारून त्या लिंकवरून मागवलं तर तो कपडा चांगला आला. एक दुसरा मागवला होता तर त्या कपड्याची क्वालिटी खूप वेगळी होती, कारण किमतीत फरक होता, शंभर रुपये काहीतरी असा फरक होतो, चारशेचा तीनशेला होता. मी म्हणले सेम तर दिसतंय, दिसायला सेम दिसतात, पण तो कपडा हातात येऊन तुम्हाला हे करेपर्यंत काहीही कळत नाही. आता हेही शिवल्यानंतर कशी क्वालिटी निघेल ह्याचं मलाही माहिती नाही, कारण मी पहिल्यांदा हे ट्राय करत आहे. तर बघूया, शि शिवून शिवून वापरून बघूया धुतल्यानंतर कसा येतो. किंवा मी असा विचार केला होता की थोडासा कट करून आपण धुवायचा का, तसाही चालणार आहे आणि इतका महाग नाही आहे, चालेल म्हणले सव्वा तीनशे तीनशे अशा ह्याच्यामध्ये असतील. मी स्वतः शिवते, स्वतःसाठी ट्राय केलं तर ते हे येतं. आता हे कसे आहेत, हे जे प्युअर कॉटन आहेत आणि ह्याच्यामध्ये हे वेगळेच आहेत. हे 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 मटेरियल महागच येणार आहे जो जो मी वेअर केलेला आहे. त्यामुळे ह्याचं जसं तुम्ही पैसे देता ना तसं तुमचं मटेरियल येणार आहे. आता मला जे ऑर्डर दिले त्यांनी त्याच ह्याच्यामध्ये सांगितलं आहे तर मला तसंच मागवावं लागणार आहे. त्यामुळे मी हे मागून पहिल्यांदा ह्या वर्षी मी ट्राय करत आहे. अगर ह्याला रिप्लाय छान आला तर कंटिन्यू मी हे असे चालू ठेवणार आहे. जे सांगतील की हे किंवा माझ्या त्याच्यावरचे काही क क्ली हे फोटो ते असतील, तुम्हाला हवे असेल तर मी ते शेअर करणार आणि कोणाला ऑर्डर द्यायचं असेल तर ऑर्डर देऊ शकता. आणि तुम्हाला अगर मागवायचं असेल तर लिंक दिले देते मी खाली, तर त्या लिंकवरून तुम्ही तुमच्यासाठी सुद्धा मागवू शकता. तर चालेल, चला, कपडा छान आहे.
हा बॅक कॅमेराने असं प्रिंट दिसतो. तर तुम्ही कोणी मागवलं असेल आणि हा प्रिंट धुतल्यानंतर जातो कसं काय आहे ते मला सांगा, कारण रिव्यूजमध्ये तर सांगितलेलं नाही. आणि मी असं करून पाहिल्यानंतर हे असं मी पाहिलं, हे करून नकाने थोडंसं नाही जात आहे का. आता हे ह्याला कशी ही डिझाईन आहे आणि खालच्या बाजूला हे याला असं म्हणजे कपड्यातच असते. हा काय प्रकार आहे तो कळेना मला. काय लिहिलेलं आहे ह्याच्याबद्दल, काय लिहिलं आहे ह्या कपड्याबद्दल? प्युअर हां नाही, हे प्रिंटला ते काय लिहिलं आहे, ब्लॉक प्रिंट ते असं काय डिटेल असे ह्याची काहीच माहिती नाही आहे त्या ह्याच्यामध्ये. फक्त कॉटन आहे आणि कपडा जाड आहे, चांगला आहे सगळे, पण हे वरती प्रिंट दिसल्यानंतर मला हे वाटायला लागले, थोडंसं डाऊट यायला लागले. तुम्ही कोणी वापरलं असेल किंवा असे काय प्रकार असतील तर नक्की सांगा. दिसायला खूप सुंदर दिसतोय, बघूया कसा निघतोय तो.